अरे वा वा, का वास येता! चुलीवरचा चिकन म्हटल्यावरती तोंडाक तर पाणी सुटताला. तर मंडळी, तुमका सड्यावरची चिकनची पार्टी बघूची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. सगळ्या पोरग्यांनी आपापले खिशे रिकामी केल्यानी आणि इले एक सड्यावरती. व्हिडिओ क्रिएटर येतं म्हटल्यावरती मास्टर शेफने मस्त की कचाकच कांदो कापून घेतल्यानी. 80-90चो स्पीड लावून कांद्याचो आणि टमाटरचो बळी घेतल्यानी. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक हर्षल गाडीगावकर यांच्या निदर्शनाखाली टोप मस्त की चुलीवर चढून घेतल्यानी. त्यानंतर गरम गरम टोपामध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये कांदो टाकून मस्त की परतून घेतल्यानी. फायनली आता आपण ऍड करूया चिकन. चिकनला आपण मीठ, मसालो, हळद, लसूण पेस्ट आपण लावून घेतलेला आहोत. थोड्याच वेळात आता आपला चिकन पण तयार होतला. तर ह्या आता मसाल्यात फक्त वाफेर शिजून घेतला. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक हर्षल गाडीगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली मी कांदो कापून घेतलाय. तर कोणाकोणाक चिकन खाताना कांदो लागतोय कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, फायनली चिकनचो रसो करून झालेलो होतो. आता थोड्याच वेळात आम्ही आता जेवूक घेतला आहोत. फायनली आता 12 तासांच्या वेटिंग नंतर आम्ही आता फायनली जेवतला. दुपारी तर आमका जेवूक मिळाला नाही होता. आता मंडळी आपण जेवून घेऊया. तर मंडळी, तुम्ही पण जेवूक घ्या आणि तुम्ही जर अशी पार्टी करीत असाल तर कमेंट करून माका नक्की सांगा. तर मंडळी, तुम्ही जर अशी नदीवरती, सड्यावरती किंवा अन्य ठिकाणी जर पार्टी केला असाल तर कमेंट करून माका नक्की सांगा. तर मंडळी, तुम्ही पण आता जेवूक येवा.